नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन.
मोदी सरकारने बड्या उद्योजकांसाठी अग्निवीर योजना आणली. राहुल गांधी यांची मोदी सरकारवर सडकून टीका. 4 दिवस उपोषण करून दाखवा, मनोज जरांगेंचे नारायण राणेंना खुले आव्हान. जरांगेंना दिली जाणारी औषधे ज्यूस तपासून द्या, वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांना घातपातचा संशय. राष्ट्रीय पुरस्कार मिळायलाच हवा, विवेक अग्निहोत्रींनी केले बाईपण भारी देवाचे तोंड भरून कौतुक. डर के बाद भी लढेंगे और जीतेंगे, मतभेद असतील पण एकत्र या, मल्लिकार्जुन खरगेंची कार्यकर्त्यांना साथ. मराठा आरक्षण, मनोज जरांगे म्हणतात मुंबईत गेल्याने नव्हे, राज्य सरकारने अंमलबजावणीत फसवलं. उजनी धरणातील पाणी फक्त पिण्यासाठीच, उजनी धरण 14%वर, आता शेतीसाठी कॅनलमधून पाणी सोडणे अशक्य. सातारा लोकसभेसाठी अजित पवार आग्रही, महामेळाव्यातून रणशिंग फुंकणार. उद्धव ठाकरेंना ईडी लावली पाहिजे, भ्रष्टाचारी कोण ते सर्व जनतेला कळू द्या, रामदास कदम यांचे वक्तव्य. माजी आमदार रमेश कदम यांची न्यायालयाने केली निर्दोष मुक्तता. ऑर्थर रोड तुरुंगातील वैद्यकीय अधिकाऱ्याला धमकी दिल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता.